मस्त आहे की कटले. कटले म्हणजे फंटूस, कालम असं आम्ही ह्याला कटलंच बोलतो. आणि ही आहे खरी. उन्हाळ्यात जेव्हा डोहा आटतो तेव्हा आम्ही मासेमारीला येतो. ही जी मजा आहे पूर्ण फुल गारटा फिलिंग. पाणी पक्का गार आहे अजून, हिवाळा चालू असल्यामुळं, पण उन्हाळा पण चालू झाला आहे, त्यामुळे मासे भेटायला लागले. राहुल निसता त्याला रापून रापून काढतंय, काय करतंय समज नाही, टाइमपास.
अरे तो चालला चालला चालला, आला आला.
कारलास काय कारलास कुठं आहे? घालवलास का काय? <laughs> साईज छोटी आहे पण ह्याच साईजचे कटले सध्या आहेत. ह्याचं काय नाही ते दुसरे मग रापला घे मी रापला.
रापलास. वा मस्त.
शेंगा बीच में हांडी बीच में तंगडी.
हवा काढला आला, हवा वरती झाला.
अरे तू केव्हाच कटला? चप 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 चपलास.
नाही इथनं गेला तर मला होता.
हा
हम्म
आणि आपल्याला पुन्हा एकदा भेटलेला आहे चपवंडी काय. अरे पिशवी ठेवलीस.
खिशात.
आणि हा बघा कटलू. शेवटी रापून रापून राहुलने काढला काम. भेटलाय मस्तपैकी, ताम नाही कटला. निघते का नाही पाण्याच्या बाहेर काढ, नाही तर घालवशील. हा बघा दाखव, मस्तच आहे. आणि नवीन पिश नवीन पिशवी दुसरी आणली आता. त्यादिवशी मग तो मासा गेला होता तो आपला तिकडनं. ओहो राहुल गेला पाण्यात. मजबूत साईजचा कटला हाय वाटतं.
मोठा नाही, बारका एक हातात आलाय, पण मोठा पण आहे. थांब आधी नको, थांब आधी ह्याला काढू दे.
मग इकडनं पागेरनी काढायला लागेल थोडा.
अजून एक इथंच आहे.
तिथं काय त्याला मार ना मग.
नको, ह्याला बाहेर काढते.
ही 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 कड्याक.
या पिल्ला आहे तुझ्या तोंडात, हे बघ.
सोड सोड पिल्ला सोड.
हा ते पिशवीत घ्या ह्याला, पिशवीत घे. अजून हाय एक तिथे.
कटलिया हो गया. राहुलने पुन्हा बुडी मारली. काय आहे
काही समजला नाही,
समाज मोठा आहे का बारका आहे?
बारीकच आहे पण मासा तर आहे.
अरे इकडं आहे वाटतं. अबा इकडं आहे, इकडे इकडे घातलेला माझ्या पायाच्या तिथं खाली, त्या साईडला त्या साईडला.
तिथं बसलाय,
आणि पुन्हा एकदा बुडी मारलेली आहे. कटला कटलाय,
बारीक आहे,
बारीक आहे. ओके आहे, बारीक तर बारीक. ओके, त्यामुळेच बारीक आहे.
जाम बारीक आहे,
मला शेंगा पण नाही शिजायची त्याच्यात.
तेवढेच ते
ओके आहे, एवढा पण बारीक नाही.
पाय खाली आला आला.
आला कटला. आणि पुन्हा एकदा धरलेला आहे. एकाच पागात चार कटला आले.
इकडनं काय लागेल,
तेवढाच आहे काय
मधीतच आहे. थांब,
आमचा? आला. हो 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 हो, मस्त आहे रे. ओहो, किती झालं बघितलं, बऱ्यापैकी कटलं झालेलं आहे. काय मस्त झालं का आपलं दोन शेवात. वटीत पण एक आलाय बारीकसा. बघ वटीत एक आलाय मस्त. एवढा कशाला वरती बघा पाहिजे. त्या एका शेवात चार एक कटलं आलं. एवढ्यावरती तोंड खाल्लास पण तू <laughs> शेव टाकताना अजिबात पागेर नाही का आणि नंतर हाय हाय ना मग ही पिशी माझ्या हातात देतं ना, हाय हाय करत मग कटला करतं.
नाही
शेंडीतच कारलास होय ना, शेंडीत ना कुठं याऱ्यासारखा
थांब थांब थांब, त्याला घेतो मी, पुढे घेतो. गेला.
कुठे गेला? घालव नको.
पागेरातला काटला बाहेर नाही रे जाणार, पण तो काढायचा असं राहू दे ना शेंडीतच गुतून राहू दे शेंडीत, नंतर काढ.
हा काढ आता. मगासपासून अजिबात मी पागेर टाकायचा व्हिडिओ करत नाही. असा
एवढा भारी पागेर टाकतस ना, पागेर टाकायचं पहिले म्हणा व्हिडिओ काढायची इच्छा होते.
चालेल. पहिली ते हे कुठं आहे बघ दगड मोबाईलला बघ.
एकच नंबर रे. काय शिवडाय का कटलाय?
कटला होता
आधी राप दाबून घे, चल पागेर दाबून घ्या आधी.
पागेर दाबून गेला तो, गेला तो
मोठा आहे काय? बाहेर गेला काय?
वटीवर, वटीत होता.
अरे पड, तू दगडे उभा राहिलास हो आता
काय फट दगडीवर उभा राहिलो.
शंभर टक्के.
सफारलाय
हम्म ज्या दगडीवर टाकायचं होतं तिच्यावर उभा राहून भरलास.
पुढं टाकलं ना, पण मला काहीतरी गोईट भेटल्या वाटतं बघते.
काय आलं रे?
अरकून बसला शिकला.
मी येऊ काय? काय आला?
कटलाय.
गिऱ्यासारखा आलाच वरती.
हा बघा
हा बघा एक
कटलिया. पिशी कुठं आहे?
तिकडे ठेवले वरती,
काय माणूस आहे.
इथे ठेवू वरती बांधून.
हा बघा. अरे आणले, चला फसवते मला. साईजचा कटला आहे बघा. बऱ्याच उशिरानंतर.
<laughs>
पण मी टाकलेला गोयटा आणि आला कसं काटला.
बघितलं जा, वाईटावर टाकल्यावर तुला काटला आला. बंद करू काय?
हम्म. अबा, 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 अबा. अरे मी दिसतच नाही, वरती कर. अबा, अबा, अबा.
आहे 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 आहे, मस्तच काढलास रे.
वरती तर आहे लाल भरक भेटलाय बघा.
सोरू काय सोरू?
सोर तुला पण भेटलाय.
मी दगडावर बसलोय.
सपाड्या आहे पण पागेरातनं बाहेर आहे तो.
<laughs>
मस्त मोठ्या साईजचा आहे पण तो पागेरातनं बाहेर आहे.
आला काय पागेरात?
तोंड कशाला दुखतोस माझे.
ही बघा साईज, बघा साईज, <laughs>
हा मस्त मस्त.
कडक. काय घे पिशवी घे.
हे बघ, थांबा थांब, पिश पिशवी उघडू दे, पिशवी उघडू दे.
ही बघ कसली साईज आहे, कडक साईजचा कटला भेटला आपल्याला. हो
तो काय भेटला माहिती मला?
हा हा
हा बाबा, ते तू काय पण कर, माझ्या तोंडात दुखू नको, पहिले सांगतोय. हा बघ हा बघ भेटला काय माझा येतो
माझा पाय कटला कुठे गेला? कटला किती गेला?
रे.
काय झाला
पाण्यात बाहेर आलं का तोंडावर दुखतस.
मग? कुठं तुकू?
तोंडावर नको दुखू, बाकी काय बी कर.
चला इथंच आहे कुठेतरी दगडीच्या गोल गोल फिरते.
आदर आदर
याच्या पाय याला भेटला वाटत, याच्या का भेटला वाटते.
हा पण धर.
साईज छोटी आहे मला माहिती आहे.
थांब, चिखला जाय,
चिकन आलाय आज बघ असा कसा अरे अरे शिवरानी लोलवलं तुला?
चिखला थांब.
शिकल आहे असा का लोळून मारतो? भेटला मोठा काय? उफ.
बारीक.
आता थोडासा व्हिडिओ दिसत नसेल तुम्हाला. आमचा आज पक्का काम झालाय. मस्त आहे. काम सोडले नाही. थंडी लागायला लागली आता. ऊ गारटा फिली
काय रे, काय काय
काटला आपल्या पायाने.
मग त्याला मी धरू का तू काढतस?
बारीक आहे.
मस्त रे, शिकलास चापा जेबी करायला.
तर मित्रांनो हे बघा, आपल्या कॅमेऱ्याची बॅटरी संपली, पण आता आपण घरी आलोय आणि आपल्याला भेटलेला माल बघा, माल ही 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 कडक साईजमध्ये नुसतं कटलं. कटलं म्हणजे कालम असं तुमच्या भाषेत, पण आमच्या भाषेत हे कटलं आहे. घे बादल जवळ घे. साईज बघा, साईज कडक साईज. उहू
तू तू तो काढलेलास ना तो दगडीत ना तो हा
काय तो बघ यार या.
पण तो हाताने काढलेला असतो.
तर तुम्हाला आजचा हा ढवातल्या मासेमारीचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.